तर पुन्हा एकदा कोकणामध्ये मुसळधार पाऊस, वादळ वारा पाऊस सगळं एकत्रच. बघा वाहना वाहवली वाहना वाहवली बघा. बापरे, हे गाडी नाही ना पडणार?
नाही नाही.
खूप वादळ आहे. हम्म? मेला असतो आपण पुढे गेला असतो तर.
तुला म्हणून तुला का अबे इकडे नेटवर्क नाही रे.
नेटवर्क गेलं सर्व, पाऊसच किती आहे बघ.
तुला आहे नेटवर्क?
मला थोडंसंच आहे. रिम झिम गिर सावन सुलग सुलग जाए मन, भीगी आज इस मौसम में लगी कैसी ये पवन. रिम झिम गिर सावन सुलग सुलग जाए मन, भीगी आज इस मौसम में लगी कैसी ये पवन. रिम झिम गिर सावन. तर आता आम्ही पावसामध्ये अडकलो आहे. पाऊस बघा तुम्ही इकडे किती आहे.
भूक लागलेलं आहे.
भूक पण लागले, काही समजत नाही आम्हाला जायचं आहे घरात. पावसाने लय गोंधळ केलेला आहे मित्रांनो. हे बघा,
जिंदगी खराब झाली आमची.
जिंदगी खरंच खराब झाली. तर परवा पण पाऊस पडलेला, आज पण मित्रांनो भरपूर पाऊस आहे. अं, रत्नागिरी मंडणगड तालुक्यामध्ये आमच्या विजा विजा चमकतात आहेत. तर आता आम्ही थोड्या वेळाने घरी जाऊ. घरी जायला चान्स भेटतोय की नाही माहिती नाही, नाही तर मोबाईल असं वाटतं आमचा भिजणार आहे सर्व, कारण प्लास्टिकची पिशवी पण नाही आमच्याकडे. वादळ बघा वादळ.
वादळ काय तर गार अंगावर.
कुडकुड लाव ना, काही समजाय नाही आम्हाला. जिंदगी खराब झाली आपली. डेंजर डेंजर. जाऊ का रे इकडे? हे बघा पाणी बघा कसं वाहतं.
लोटशील खाली.
अरे एवढं पण समजतं मला. मित्रांनो अफलातून पाऊस पडलेला आहे, कारण हे पाणी वाहतंय त्याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की पाण्याचा दाब आणि पावसाचा जोर किती असेल. जास्त ना मित्रांनो पाऊस लागलाय, थोडासा एक पंधरा मिनिटं लागलाय. पंधरा मिनिटाच्या पावसामध्ये बघा किती पाणी केलंय. तर आम्हाला अजून जायचं आहे, तर आम्हाला जायला काही चान्स मिळत नाही, कारण अचानक पाऊस आलाय, छत्री नाही काय नाही नसल्यामुळे. हे बघा, हे पण आमच्या आई आणि ती आमच्या भावाची मुलगी तिकडेच अडकली, त्यांना पण हॉस्पिटलला जायचं आहे. तर निघायचा प्रयत्न करतोय आम्ही. ढग बघू शकता तुम्ही, ढग तर एकदम जाम आहेत. पावसाचं मला वाटत नाही की पाऊस लवकर थांबेल. पर्याय नसल्यामुळे आम्ही थांबलो, कारण आमच्याकडे छत्री तर नाही आहे आणि प्लस मोबाईलला पिशव्या पण नाहीत कव्हरसाठी, त्यामुळे आम्हाला इथेच थांबायला लागलं. बघा पाणी बघा, मे महिन्यातला पाऊस, अजून पावसाचे दिवस बाकी आहेत, पण फील कसं वाटतंय मित्रांनो सांगा तुम्ही. झाडांना पण गारवा मिळालेला आहे. तर चला निघतोय आता आम्ही. मगाचपासून निघतोय निघतोय बोलतोय, पण चान्स काय भेटत नाही आम्हाला. सरकलो तर काय रे, हा भाई ना तंगड्या शाप वाकड्या होतील, बेडूक उडी मारेल डायरेक्ट, बेडकासारख्या तंगड्या वाकड्या होतील. पागलच काय, जाऊच नको, खरं बोलतोय, जाऊ नको, कारण हा एवढा थंड आहे ना पाऊस की जबरदस्त, शाप गारटावून टाकेल. चला फायनली पाऊस कमी झालेला आहे आणि आम्ही आता निघालो. चल ती ट्रॅक राहू दे, आपण जाऊ दे, चल पहिला.
क्वालिटी तीच आहे ती सेम.
हे चल रे,
I ग बोचा ओला झाला.
टाइमपास करू नको, चल चल तू चल. बघा मित्रांनो सेम पावसाचं क्लायमेट, कोण बोलणार नाही मे महिना आहे, फक्त एवढंच आहे गवत हिरवं नाही, बाकी सेम सेम.
महाबळेश्वर फील वाटतोय आमच्या मंडणगड.
झाड बघ पडलं काय?
हा माय गॉड, हे बघू शकता एक झाड पडलेलं आहे. वाराच तेवढा होता, झाड पडणारच. हे बघा, ब्रेक दाबू नको, समजलं का? चला पाटमार्गे सुरला. इथं एक धोक्याची सूचना, इथं देखील झाड पडलेलं आहे.
साईडला करूया का?
साईडला काय पागलच काय, लय मोठा आहे ते, फाटी करायला लागतील मला. चल चल, पडले ते त्याची फाटी करून टाकतो डायरेक्ट उद्या.
अरे मी फोर व्हीलर कशी घेऊन येऊ?
फोर व्हीलर जाईल साईडने, हाय रस्ता. यांना खूप मजा वाटली असेल हा? अरे हो, यांना पावसाची गरज असेल, खरं बोलतोय.
दिवसभर तो बघा
काय सर पावसाचा एन्जॉय करताय? चल जातोस मग तू?
ब्लॉक. थांब, मी येतो, तिथे येतोय.
तर जातो आता मी. ह्यानी मला सोडला नाही, मला आता घरात जाऊन बकऱ्या सोडायच्यात. जाऊ ना रे, जायला पाहिजे.
जा जा.
आणि तिकडे आमचे तांबे सर बसलेत. सर
हाय बोला, हाय.
तर चल जातो मी, चल जास्त टाइम होतोय, चला बाय बाय. तर चला फायनली आलोय घरी. आणि इकडे छोट्या मुलांना मॅगीची सर्व्हिस दिलेली आहे. ताई काय बनवलंस ग? बघू दे. हे आवनी अशी काय खातेस?
बाय पण घे. सगळं फोटो काढतोय, फोटो काढतोय.
बघू दे मॅगी. तर बघा पावसाचा आनंद घेतात छोटे कॅलेंडर आमचे. ही बघ कशी खाते, ही बघ.
आम्ही मॅगीसाठी भरपूर आवडलो.
लय आवरास तू मॅगीसाठी.
हा भरपूर.
आवनी तू आवरीस की नाही? तुला
आमचं नाही संपलं, इथं संपलं.
आवनी तुला आवडते?
माझा संपला,
संपला तुझा, संपला.
माझं जास्त हो.
तर चला सगळ्यांनाच एकदम खुशी झाली, खुशी. चला काम संपलं काय? कोंबडा उडवशील कोंबडा माझा. चला वेळ झालाय. इकडे सर्व वाड्यात आमच्या पाणी घुसले. हे बघा चल तिकडे थांब. कसं ओरड. चल आता टाइम नाही.
दादा ते घाण जेवण आम्ही इथं ठेवलं दोघं.
कोणी ठेवलं ना ते?
ते घाण होतं ना सगळं आम्ही ठेवलं.
अच्छा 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 अच्छा, हा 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 बरोबर. येत आहे काय रानामध्ये?
ह्याला टाका ह्याला. बकऱ्या कोणाच्या?
आपल्याच आहेत. कोणाच्या म्हणजे सगळं आपल्याच आहेत.
ही आता परत बसली तरी पण.
ती एकटी बाहेर आहे ना त्यामुळे. तर चला आता बकऱ्या घेऊन जातो रानामध्ये. पाणीच पाणी भरलंय. खाली आहे खाली आहे. तिच्या आईला वरती कुठं जाते? चल खाली. कचक्यात आडवी करीन का काय? खाली आहे. हा बहिणा मला धावता कुठं? चल खाली. अहो का आंब जमवताव का काय? आंब जमवताव? जमवा जमवा. हा तिकडे पण पडले असतील. हा हा बरोबर. पिकलेला भेटला तर एक आणा. तर बकऱ्या आता आमच्या पाखरात गेल्यात वरती. त्यांना पण चांगलं थंड वाटत असेल. आज थोडंसं त्यांना सोडायला उशीर झाला. त्या बघा कशा चरतात. आता मला इकडे खालीच उभं राहायला लागेल कारण त्या त्यांच्यासोबत एवढ्या अडचणीत जाऊ शकत नाही. आणि ही दोन माई माणसं आमचे आंबे जमा गेलेत, कारण वादळ वारा भरपूर सुटलेला मगाशी, त्यामुळे झाडाखाली आंबे पडलेत, सगळं जमा करायला गेले. आणि मी आमच्या विहिरीकडे आलोय बकऱ्या चरवायला आता. मगाशी बघितलं असेल विहीर. मित्रांनो बघा आंब्याचे नुकसान किती झाले. एवढं फळ फुकट गेलेलं आहे. हे बघा अजून तिकडे जमवतात. एक गोणी भरले, पूर्ण प्युअर हापूस आंबा आहे. एवढे नुकसान झालेले आहे. तिकडे पण थोडेसे ठेवलेले आहेत.
तर असं नुकसान मालकाला झालेलं आहे एवढं आंब्यांचं. तर मित्रांनो आजचा पण ब्लॉग अचानकमध्येच काढला आहे, थोडासा वाकडा तिकडा आला असेल घाई गडबडीमध्ये, कारण आज सोळा तारीख आहे, सोळा मे. तर मे महिन्यामधला पाऊस थोडासा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आपल्या व्हिडिओमधून. तर आमचं पण अचानक मंडणगडला जाणं झालं, अचानक मंडणगडला जाणं झालं, अचानक वादळ वारा पाऊस सर्व गोष्टी एकदम घाई गडबडीत अचानकच यायला लागल्या, त्यामुळे मी हा ब्लॉग बनवला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच पाऊस किती आहे, वादळ किती आहे, मिळाला असेलच. तर ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट असू द्या तुमचा, हीच माझी अपेक्षा आहे. तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. चला बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये लगेच भेटू. बाय.